हे आपली Nagmani आणि आपण आलोय आता श्री ह्या दुकानामध्ये आणि आपण Ganpati पाहायला आलेलो आहे. तिथे खूप छान खूप चांगले व्हरायटी पण आहेत Ganpati चे. तुम्ही बघू शकता, हे असं लालबागचा आहे वगैरे असं हे सगळे भरपूर Ganpati आहे. तो एक आहे बघा महादेवाचा, खूप छान दिसतोय ते प्रकाराचा Ganpati. हा असा बाल गणेश पण आहे, मस्त दगडूशेठचा Ganpati आहे, इथे खूप सुंदर आहे. आतमध्ये पण खूप सारे व्हरायटी आहेत आणि खूप छान असं Ganpati आहेत, तुम्हाला पाहायला मिळतील. तर या तुम्हाला आत दाखवते. हे बघा, हे खूप चांगले Ganpati आहेत. हा उंदरावर बसलेला Ganpati आहे आणि कमीत कमी भाव आणि कमीत कमी रेट मध्ये आहे. तर तुम्हाला इथे खूप छान Ganpati बघायलाही मिळेल आणि तुम्हाला आवडेल सुद्धा. हा बघा, हा हा इतका छान Ganpati आहे. याला ग्लो वगैरे खूप चांगला आहे, सुंदर आहे. आणि हे आपले गौरीचे मुकुटे आहेत. तुम्हाला मुकुटे जरी हवा असतील तर इथे मुकुटे सुद्धा तुम्हाला खूप छान याच्यामध्ये मिळतील मुकुटे पण. आणि हे असं आहेत, असा एक Ganpati आहे, खूप चांगला आहे. उंदरावरचा आहे. तुम्हाला कमीत कमी छोटा मोठा जसा पाहिजे तुम्हाला तशा पद्धतीने मिळतील. हा असा एक तुकारामाचा पण आहे, पण खूप छान आहे आणि चांगला दिसेल घरामध्ये, मस्त आहे. हा असा एक आहे, खूप छान दिसेल. असा एक आहे कृष्ण टाईप, इकडे पण आहे बसलेले, हे पण छान आहेत. इकडे आपलं दत्त महाराजासारखे केलेले आहे, जे वाघाचं खाली हे आहे त्याला. इकडे बाल गणेश वगैरे आहे. आणि इकडे बघू शकता वरती पण एक आहे जो दोन जुट्टू घातलेला आहे आणि तो पण खूप छान दिसेल घरामध्ये, थोडस वेगळं आणि चांगलं पण दिसेल. नवीन नवीन काहीतरी जाता येईल का बघा तुम्हाला तिकडे. मला श्री या दुकानामध्ये खूप छान व्हरायटी आहे, चांगली व्हरायटी आहे आणि तुम्हाला आवडेल पण नक्की विजिट करा या दुकानामध्ये, चांगल्या दिसतील. आणि घोडा नसल्यामुळे तुम्हाला कमी प्राइस मध्ये वगैरे पण मिळून जातील, काय हरकत नाही. हा इकडे दाखव, हे छान दिसतंय, महादेवाचं काहीतरी आहे इकडे. कलर वगैरे पण चालू आहे आणि काम पण सध्या चालू आहे. काम पण चालू आहे, बुकिंग पण चालू आहे. लवकरात लवकर या आणि श्री या दुकानामध्ये भेट द्या. ऍड्रेस आणि मोबाईल नंबर आम्ही तुम्हाला शेअर करू.
ह्या साईडला पण आहे. हा पण एक सुंदर आहे जो मोरवर बसलेला आहे. छान आहे आणि वेगळा आहे थोडासा. मोरवरती बसलेला आहे. हा असा आसनावरती बसलेला आहे. यांचं काम चालू आहे आता, फिनिशिंग काम चालू आहे. हा व्हाईट वाला पण एक छान आहे. वरती तुम्ही बघू शकता, वरती उंदरावरती बसलेले पण खूप छान आहेत Ganpati.
सगळ्या पाण्याच्या बाटली तिथं पाणी आज भरलं नाही, काय नाही ते.
वरती पण आहे एक छान आहे वरती पण मूर्ती, थोडस वेगळं आहे. आणि फेटा वगैरे बांधलेला आहे, पिवळा कलरचा फेटा आहे आणि धोतर आहे पिवळ्या रंगाचा, तोही छान दिसेल. त्याच्या पाठीमागे सेम आहे, तोही चांगला आहे, म्हणजे उंदरावरतीच आहे ना तोही. इकडे इकडे आसानवर बसलेला हा पण छान आहे. इकडे पाळण्यावर बसलेला आहे, याचं अजून काम चालू आहे वाटतं. हे पण छान आहे, पाळण्यावर बसलेला आहे. पाठीमागे खूप मोठी मूर्ती आहे. असतील तर मुकुटे पण छान दिसतील. अं, छान आहेत आणि वेगवेगळे व्हरायटी पण तुम्हाला मिळतील. वेगवेगळे कलर वगैरे मध्ये पण तुम्हाला लहान साईज मोठा साईज जसा पाहिजे तसा इथे तुम्हाला तेही मिळून जातील. किती छान आहे बघा. त्याचे पण आहेत मुकुटे, पेपर मध्ये आहेत, त्यामुळे आता हे प्लास्टिक मध्ये आहे म्हणून असं दिसतंय, पण अशा पण पद्धतीचे आहेत मुकोटे, वेगळे आहेत थोडेसे. त्यांचं खूप सारं मोठं गोडाऊन आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूप सारे व्हरायटी Ganpati चे आहेत आणि तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे लहान मोठे तुम्हाला जसे पाहिजे त्या प्रकारचे Ganpati इथे मिळून जातील फक्त श्री या दुकानामध्ये. आणि तुम्ही बघू शकता, तुम्ही स्वतःच बनवता ना? काकूंचं इंटरॅक्शन घेतलं. काकू, तुम्ही स्वतः बनवता Ganpati?
हो, आम्ही स्वतः बनवतो स्वतःच गोडे.
तुमचं स्वतःच गोडाऊन आहे? आणि काय प्राइस आहे, कशी प्राइस आहे तुमच्याकडे?
अडीच हजारापासून पंधराशे असे ते पण हे सगळे केले.
हम्म. आपल्या कामवरती, डेकोरेशन वरती.
त्याच्यावरती मग आता भरपूर हे
हम्म. खूप चांगलं बुकिंग चालू आहे, बुकिंग पण चालू आहे, काम पण चालू आहे.
मग आमचं बुकिंग बी आता भरपूर झालेलं आहे. चालू रात्रभर रात्रभर.
हम्म? नाही राहू. बुकिंग पण चालू आहे सध्या, काम पण चालू आहे आणि ह्यांचं स्वतःच गोडाऊन आहे, त्यामुळे तुम्ही श्री या दुकानाला भेट द्या. आणि तुम्हाला आम्ही कॉन्टॅक्ट नंबर खाली मेन्शन करतोच. आणि बुकिंग चालू आहे, त्यामुळे लवकरात लवकर येऊन बुकिंग करा, नाही तर असं व्हायला नको की Ganpati सगळे गेले आणि तुम्ही गोडाऊनमध्ये आले. काकू तुम काकूंच्या या दुकानामध्ये या, तुम्हाला चांगले व्हरायटी मिळतील.
Ganpati केल्यामुळे Ganpati गिऱ्हाईक वाढले.
हा का? नाही, आमचा दरवर्षीचा Ganpati इथंच असतो. आमच्या आईने बुकिंग केलं इथेच. आम्ही दुकान शोधत इथपर्यंत आलो. माझी मम्मी सांगते इकडे आत जा, आत जा. आम्ही आतमध्ये कुठे येतोय तेव्हा आम्ही सगळे मेन रोडला तिकडे पुढे गेलोय. मग त्यांना नेमका ऍड्रेस विचारला, कुठे आहे ऍड्रेस. मग ते त्यांनी दा- तुमच्या ह्याचा पत्ता हे केला, ते पावती दिली ना तुम्ही Ganpati ची, मग त्या पावतीवर ऍड्रेस हुडकत मग आतमध्ये आलो, नाहीतर आम्हाला लक्षातच नाही आलं ते.
आमचं ते बघ होता मुलगा बोलत होता ना, का ते गेलं होतं बघायला.
हा का?
तो आठ वाजता होता.
अच्छा, हा. चला, thank you काकू, काढून दिले.
तुम्हाला देऊ का हे कार्ड?
हा.